आजच्या जात्यावरच्या ओवीमधून अगदी भरल्या हाताने आणि भरल्या ओटीने सासरी जाणाऱ्या माहेरवाशिणीचं मनोगत आहे. आपल्या भावाबरोबर ती बाजारात चाललेली आहे. पाहूया काय म्हणते ती. नारी लेनली ती ऐल पैल, आता माझा राघू गळ्याची तोंग सैल. बहीण भावंड आपण जाऊ बाजाराला, तुझं नकीचं धोतर जर माझ्या पदराला. जाते सासरला माझ्या बोथीचा शेला लाल, आता माझा बंधू जरी पटक्यापुढं चाल. बहिणीला सासरी जायचं आहे आणि म्हणून तिला जरी काठाचं लुगडं घेण्यासाठी बहीण भावंड दोघं बाजाराला चाललेले आहेत. बहीण अगदी नटून थटून निघालेली आहे. बाजारामधून भावाला जरी काठीचे धोतर आणि बहिणीला जरीच्या पदराचं लुगडं घ्यायचं आहे. असा माहेरचा गोड पाहुणचार घेऊन ही बहीण सासरी परत निघाली आहे. सासरी जाताना मिठाईची बोथी लाल शेल्यामध्ये घेऊन चाललेली आहे आणि तिच्या अभिमानाचा मानबिंदू जरी पटका बांधलेला भाऊ हा तिच्या पुढे चाललेला आहे. असे सुंदर वर्णन आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून पाहायला मिळते.